प्रश्न आहे, 7 पेन्सिलची किंमत 61 रुपये आहे, तर त्या पेनची किंमत पेन्सिलच्या किमतीच्या तिपटीपेक्षा एकने जास्त असल्यास 2 पेन व 3 पेन्सिलची किंमत किती? आता सोडवायचंय कसं विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. आता समजा पेन्सिलची किंमत x रुपये आहे असं गृहीत धरलं, x रुपये आहे. प्रश्न बघा, पेन्सिलची किंमत x रुपये आहे. आपल्याला काय माहिती दिली? पेन आणि कोण आहे? पेन्सिल. आता पेन्सिलची किंमत काय आहे? x रुपये. त्यांनी काय सांगितलं? पेनची किंमत पेन्सिलच्या किमतीच्या तिपटीपेक्षा एकने जास्त आहे. कोणाची किंमत? पेनची किंमत. मग पेन्सिलची किंमत असेल x, तर पेनची किंमत काय येणार? 3x plus काय येणार? 1. 3x plus काय येणार आहे? 1. आता आपल्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 4 पेन आणि 7 पेन्सिलीची एकूण किंमत किती आहे? 61 रुपये. ही सिंगल पेनची किंमत आहे x plus 1 आणि पेन्सिलची किंमत काय आहे? x. या दोघांची जर बेरीज केली तर काय आली पाहिजे? 61. काय आली पाहिजे? 61. मग कशी? 7 पेन आणि किती? 4 पेन्सिल. आणि 4 न गुणाकार करा, 4 गुणिले 3 काय तर 12x, 4 त्रिकम 12x अधिक 4 अधिक इकडे काय येणार 7x बरोबर 61. हे 12x आणि 7x यांची बेरीज करा, 19x येत. किती येते? 19x. मग आता हे प्लस काय आलं? 4 बरोबर काय आहे? 61. 19x बरोबर 61 ला 61 हे प्लस आहे, तिकडे गेल्यावर मायनस. 19x याची जर वजाबाकी केली तर काय ते 57. x बरोबर 57 भागिले जर 19 केलं तर x ची किंमत 19 त्रिक काय रे 57. म्हणजेच पेन्सिलची किंमत बघा, पेन्सिलची किंमत किती आली? 3 रुपये. मग पेनची किंमत काय येईल? पेनची 3 त्रिक 3 त्रिक 9, 9 एक काय ना 10. म्हणजे पेनची किंमत किती रुपये आहे? 10 रुपये. मग पेनची किंमत 10 रुपये असेल तर आपल्याला विचारले प्रश्नात 2 पेन व 3 पेन्सिलीची एकूण किंमत किती होईल? बघा, 2 पेन आणि 3 पेन्सिलीची किंमत किती? 2 पेनची किंमत काय होणार? 20 रुपये. आणि 3 पेन्सिलची किंमत 3 गुणिले 3 असं किती येणार आहे? 9. म्हणजे टोटल उत्तर येतं 29 रुपये.
काय तर 29 रुपये. प्रश्न महत्वाचा होता, पुन्हा एकदा सांगतो, व्यवस्थित समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. 4 पेन आणि 7 पेन्सिलीची किंमत 61 रुपये आहे, तर त्या पेनची किंमत पेन्सिलीच्या किमतीच्या तिपटीपेक्षा एकने जास्त असल्यास 2 पेन व 3 पेन्सिलीची किंमत किती होईल? मग समजा आपण पेन्सिलीची किंमत x रुपये गृहीत धरली, तर पेन आणि पेन्सिल यांची तुलना कशी करायची आहे? एका पेन्सिलची किंमत x रुपये, तर एका पेनची किंमत याच्या तिपटीपेक्षा एकने जास्त, मग 3x plus काय असणार आहे? 1. आपल्या प्रश्नात दिले 4 पेन आणि 7 पेन्सिलची किंमत 61 रुपये आहे, म्हणून आपण याला गुणाकार घेतला, 4 ने याला गुणाकार केला, कशाला? पेनला, आणि 7ला पेन्सिलला 7 न गुणला, तर त्यांची किंमत एकूण किती रुपये येते? 61 रुपये. मग 4 गुणले 3 12x, पुन्हा 4 ने 1 ला गुणलं 4 1 4, 7x जशास तसे बरोबर 61 ला 61. 12x आणि 7x यांची बेरीज केली 19x plus काय असेल 4 बरोबर काय रे 61. 19x हे प्लस आहे, तिकडे गेल्यावर काय होतील? मायनस होतील. 61 मधून 4 गेले 57 राहिले, x बरोबर 57 भागिले 19, तर x ची किंमत काय? धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा नवीन प्रश्नासाठी कंटिन्यू येत राहा.